नमस्कार, जय शिवराय, जय भीम. सुरुवातीलाच आपण एक फोटो पाहिला असाल की हिंदी भाषेच्या सक्तीला स्थगिती, मंत्री नामदार दादा भुसे, अशा प्रकारची ती एक बातमी आहे. आणि त्यानंतर खूप साऱ्या लोकांनी स्वतःचे दंड थोपटून की आपल्या संघर्षाला यश वगैरे वगैरे अशा काही पोस्ट सोशल मीडियात आपल्याला पाहायला मिळतात. किंवा गेले काही दिवसाचं जर आपण वातावरण पाहिलं तर हिंदीला विरोध करा किंवा हिंदी भाषेसाठी विरोधासाठी हा फॉर्म भरा, इथे पत्र, ह्यांना पत्र पाठवा, ह्यांना मेल पाठवा, असे खूप सारे काही काही चाललेलं असते. खरं तर एक गोष्ट लक्षात घ्या की हे जे राजकीय खेळ असतात, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, गनिमी कावा हे आपण अभिमानाने म्हणतो, परंतु तोच गनिमी कावा ज्यावेळी आपल्या विरोधात वापरला जातो आणि ते आपल्याला कळू नये, ह्यापेक्षा महाराष्ट्राचं खरं तर दुर्दैव नाही. हिंदी भाषेची सक्ती हा फक्त आपल्या मराठी भाषिकांना असेल किंवा आपल्यासाठी तयार केलेले एक षडयंत्र आणि आपण त्याच्यात फसलोय. खरं तर हिंदी भाषेला विरोध हा आपला विषयच नाही. त्रिभाषिक धोरण जे काय राबवतंय केंद्र सरकार, त्याला खरं तर विरोध होणं गरजेचं होतं आणि तो विरोध होऊ नये म्हणून काही काळापुरतं हिंदी भाषेची सक्ती हा विषय पुढे आणून आपलं लक्ष हिंदी भाषेवर केंद्रित केलं गेलं आणि तिसरी भाषा जी अनिवार्य केली गेली तो मुद्दा मात्र तसाच आहे. तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती किंवा हिंदी अनिवार्य करणं हा एक विषय थोड्या काळापुरता आपण बाजूला ठेवू, परंतु त्रिभाषिक धोरणानुसार किंवा त्रिभाषिक धोरण जर आपण स्वीकारलं तर काय परिस्थिती असणार आहे? मराठी, त्यानंतर इंग्रजी आणि मग तिसऱ्या भाषेची निवड ही ऐच्छिक ठेवणार सरकार सांगते. ऐच्छिक म्हणजे नेमकं काय? तर भारतातील अन्य ज्या भाषा आहेत त्याच्यापैकी तुम्ही कोणत्याही एका भाषेची निवड करू शकता आणि नक्कीच त्या माध्यमातून कोणत्या भाषेची निवड केली जाईल तर हिंदीची. कारण गेली कित्येक वर्ष त्या हिंदीला पुढे आणून किंवा म्हणजे इंग्रजांच्या काळापासून तिचं उदात्तीकरण चालू आहे आणि ते आणून आणून ती रुजवली गेले. म्हटल्यावर सर्वात सोपी भाषा म्हणून कोण कन्नड, मराठी माणूस इथला कन्नड भाषा निवडेल का, तमिळ भाषा निवडेल का? नाही, तर हिंदीच निवडणार आहे. पण hindi sakti हा विषय महत्त्वाचा नव्हताच. तुम्हाला त्रिभाषिक धोरण स्वीकारायला लावणं आणि त्या मुद्द्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी हिंदी ही सक्तीचा हा विषय पुढे आणला होता. त्यामुळे माझ्या तमाम मराठी बांधवांना विनंती आहे की विषय लक्षात घ्या, ही सगळी राजकीय षडयंत्र असतात, हे सगळे डावपेच आहेत आणि ते आपण ओळखले पाहिजे. कुठच्याही प्रकारे कुठचाही विजय, कुठचाही संघर्षाला यश, कारण संघर्षच मुळात चालू झालाय नाही आणि तो होऊ नये म्हणून हिंदीची सक्ती हा विषय पुढे आणला होता, हे मुळात लक्षात घ्या. हिंदीची सक्ती वगैरे हा प्रकार नाही. हिंदी अशी ना तशी ती त्रिभाषिक धोरण तुम्ही स्वीकारलात की तुमच्या इथे 90% तरी लोक नक्कीच ते स्वीकारतील, त्यामुळे ते अशी ना तशी लागूच होणार. त्यामुळे ते त्रिभाषिक धोरण स्वीकारावं आणि त्याच्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी हा हिंदीचा विषय पुढे आणला होता आणि त्याच्यात आपण फसतोय. त्यामुळे कुठच्याही प्रकारचं यश आलं वगैरे जर असं काय आपल्याला वाटत असेल तर नक्कीच ती चुकीची गोष्ट आहे. आपला खरा लढा आत्ता चालू होईल की त्या धोरणाला विरोध करणं, त्रिभाषा धोरणच आम्हाला नको आहे आणि तो खरा लढा असेल, तोच खरा संघर्ष असेल. त्यामुळे मुळात लक्षात घ्या, असं ना तसं म्हणजे आपण म्हणतो ना पाठच्या दरवाजानं आत घेतला, राजकीय याच्यात शब्द वापरला जातो, त्याला घेतलं ना आमदार बनवला पण पाठच्या दरवाजानं, तशाच पद्धतीने पाठच्या दरवाजाने हिंदी आणलेलीच आहे त्यांनी. त्यामुळे त्यांचं जे उद्देश होता की हिंदी आणणं, हा त्यांनी असा ना तसा पूर्ण करून घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला लढावं लागेल त्रिभाषिक धोरणाच्या विरोधात की महाराष्ट्र शासनाने कुठेही जबरदस्ती नाही त्या धोरणानुसार की महाराष्ट्र शासनाने ते त्रिभाषिक धोरण स्वीकारलंच पाहिजे. त्यामुळे विरोध होणं गरजेचं आहे, संघर्ष उभा होणं गरजेचं आहे त्या त्रिभाषिक धोरणाविरोधात. कारण जर ते धोरण आपण स्वीकारलं तर हिंदी तुम्ही मी स्वीकारण्याची गरज नाही, आपल्यावर कोणी लादण्याची गरज नाही, आपल्यावर कोणी सक्ती करण्याची गरज नाही, आपसुकच ती आपल्यावर किंवा आपण ती स्वीकारू. आणि त्यामुळे जो खरा यातला खेळ आहे, खरा एक डाव जो टाकला गेला आहे तो हा लक्षात घ्या की सक्तीची करून नंतर तिला स्थगिती देऊन आपलं मूळ मुद्द्यापासून लक्ष विचलित करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे मूळ विषय लक्षात घेऊन त्रिभाषिक धोरणाला जो विरोध आहे तो आपण केला पाहिजे, तरच जे आपला मूळ उद्देश आहे तो मात्र सफल होईल. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की ह्या अशा कोणत्याही शासनाच्या असे खूप सारे विषय आहेत की शासन नेहमीच हे करत आले. पेट्रोलच्या बाबतीतली पॉलिसी आहे, सरकार कोणतेही असून ते, ज्यावेळी सरकारला 105 रुपये पेट्रोल करायचं असतं, 100 वरून 5 रुपये वाढवायचे असतात, तेव्हा सरकार सुरुवातीला 10 रुपये वाढवतं. मग सरकारला माहिती आहे की 10 रुपये वाढल्यामुळे जनता आक्रोश करणार, आंदोलनं करणार, मग त्या आंदोलनांना सन्मान म्हणून 5 रुपये कमी करायचे, म्हणजे 105 रुपयावर आणायचं. आम्ही खुश का? कारण आमच्या संघर्षाला यश मिळालं, 5 रुपये का होईना आम्ही करून घेतले. आणि तोच प्रकार इथे आहे. सरकारला 105 करायचे होते, ते सरकार करून मोकळं झालं, जनता खुश, सरकार खुश. आणि तोच प्रकार इथे केला जातो. हिंदीला कुठेही सक्तीची करायची नव्हती, त्रिभाषिक धोरण तुम्हाला त्यावर लागू करायचं आहे किंवा त्याला विरोध होऊ नये म्हणून हे सगळं रचलेलं षडयंत्र होतं. त्यामुळे माझ्या तमाम मराठी बांधवांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, आपल्याला जर संघर्ष करायचा आहे तो ह्या त्रिभाषिक धोरणाविरोधात, की महाराष्ट्र शासनाने कुठेही सक्ती नाही आहे की हे धोरण आपण स्वीकारलंच पाहिजे, आणि तशी सक्ती नसेल तर गरज नाही आहे आणि महाराष्ट्र शासनाने हे धोरण स्वीकारू नये यासाठी आपण महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा केला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.